अगदी पूर्वीपासून असलेली ओळख, त्यातून झालेली मैत्री, मैत्रीनंतर एकत्र केलेलं सामाजिक काम, त्यातून निर्माण झालेलं प्रेम, प्रेमात अनेक वर्ष नात्यात राहिल्याच्या नंतर केलेला प्रेमविवाह, 7 वर्षांचा सुखी संसार आणि याच सुखी संसारात पाहिलेली अनेक स्वप्न. स्वप्न कशाची तर राजकीय कारकीर्द निर्माण करण्याची. पत्नीला नगरसेविका करायचं होतं, मात्र याच सुखी संसारामध्ये मिठाचा खडा पडला आणि ज्या पत्नीसाठी ही सगळी राजकीय स्वप्न पाहिलेली होती, संसाराची स्वप्न पाहिलेली होती, त्याच पत्नीने चक्क खून केला. ही सगळीच घटना घडली आहे पुण्यातल्या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये आणि हे सगळंच प्रकरण आहे नकुल भोईर यांच्या हत्याकांडाचं. नेमकी नकुल भोईर यांची हत्या त्यांच्याच पत्नीने का केली? आतापर्यंत त्यांच्या नात्यामध्ये सगळं काही चांगलं चालू असताना अचानक असं नेमकं काय बिनसलं, या सगळ्यावरच बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. नकुल भोईर हे चिंचवडमधले सामाजिक कार्यकर्ते होते. वेगवेगळ्या पक्ष आणि संघटनांशी जोडले गेले होते. मुळातच 2009-10 पासून ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होते. पहिल्यापासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं काम केलेलं होतं, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड या संघटनेचं काम केलं होतं. आत्ता काही वर्षांपासून ते मराठा क्रांती मोर्चाचे सुद्धा काम पाहत होते. या सगळ्या मोर्चाचा समन्वय वगैरे असेल किंवा आत्तापर्यंत सुद्धा म्हणजे अगदी आत्ता सुद्धा मुंबईत झालेला जो काही आंदोलन होतं जरांगे पाटलांचं, त्यावेळेस सुद्धा याच नकुल भोईर यांनी मोठ्या प्रमाणात सक्रिय सहभाग नोंदवलेला होता. 2010 पासून सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांची ओळख झालेली होती ती चैताली चौधरी नावाच्या एका मुलीशी. मुळात चैताली चौधरी या स्वतः सुद्धा त्याच चिंचवडच्या परिसरामध्ये राहायला होते आणि भोईर जर पाहायला गेलं, भोईर फॅमिलीचं त्या ठिकाणी मोठं प्रस्थ आहे, नामांकित फॅमिली आहे. त्यामुळे अनेक वर्ष या दोघांची मैत्री होती, ओळखत होते पहिल्यापासून, घरचे एकमेकांना ओळखायचे. त्यातूनच मग प्रेम चालू झालं, नात्यात अनेक दिवस राहिले आणि त्याच्यानंतर 25 मे 2018 रोजी या दोघांचाही प्रेमविवाह झाला. अगदी शाही प्रेमविवाह झालेला होता. शिवविवाह सोहळा वगैरे अशा पद्धतीचं नाव स्वतः नकुल भोईर यांनी आपल्या लग्न सोहळ्याला दिलेलं होतं. आणि त्याच्यानंतर खरं तर हे सगळंच लग्न पार पडल्याच्या नंतर या दोघांचाही सुखाचा संसार चालू झाला. नकुल भोईर यांनी आपल्या पत्नीला व्यवसाय करण्यासाठी मोठी मदत केलेली होती. त्यांनी पत्नीसाठी खास करून एक कपड्यांचं दुकान जे आहे, एक स्टोअर जे आहे ते ओपन करून दिलेलं होतं. या स्टोअरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लहान मोठ्यांची कपडे मिळतात, ट्रेडिशनल आउटफिट्स आपण ज्याला म्हणतो, एथनिक वेअर ज्याला म्हणतो, तशा पद्धतीची कपडे या दुकानामध्ये मिळायची. त्यामुळे अगदीच व्यवसाय सुद्धा खूप चांगला चाललेला होता. एका बाजूला सामाजिक काम सुद्धा चाललेलं होतं. मात्र या सामाजिक कामाला आता राजकारणाची सुद्धा जोड द्यायला हवी असं कुठेतरी नकुल भोईर यांना अगदी काही दिवसांपासून वाटत होतं, काही वर्षांपासून वाटत होतं आणि तेव्हापासूनच त्यांनी समाजकारणाबरोबरच राजकारणाची सुद्धा कास धरायला सुरुवात केलेली होती. राजकारणात सुद्धा ते आपलं प्रस्थ निर्माण करत होते. मात्र हे राजकारण जे काही त्यांना करायचं होतं ते स्वतःसाठी नाही तर पत्नी चैताली भोईर यांच्यासाठी करायचं होतं. मात्र नेमकं काय घडलं आणि या दोघांमध्ये इतकं बिनसलं हा प्रश्न खरं तर आता सगळ्यांनाच पडलाय. मुळातच आपण जर पाहिलं तर हे दोघेही कपल म्हणून, एक जोडपं म्हणून यांच्या काही मित्रमंडळींशी बोलल्यानंतर असं समजतं की या दोघांचंही असं कधीही सार्वजनिकरित्या कुणालाही वाटलेलं नव्हतं की या दोघांमध्ये अशा पद्धतीचे काही वाद असतील किंवा या दोघांचे संसारिक वैयक्तिक खाजगी वाद वगैरे होत असतील असं कधीच कुणाला वाटलेलं नव्हतं. या दाम्पत्याला 2 वर्षांचा आणि 5 वर्षांची अशी 2 मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. इतकं सगळं चांगलं चालू असताना व्यवसाय चांगला चालू होता, सामाजिक कार्य चांगलं चालू होतं. अगदी काल नकुल भोईर यांची हत्या झाली त्याच्या आधी सुद्धा म्हणजे परवाच्याच दिवशी याच नकुल भोईर आणि त्यांच्या आणखीन काही सामाजिक राजकीय मित्रांनी मिळून, चैताली भोईर यांनी मिळून या पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये दिवाळी पहाटचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला होता. म्हणजे अगदी आत्ता सुद्धा नकुल भोईर यांच्या सोशल मीडिया पेजेसवरती सगळीकडे त्या कार्यक्रमांच्या लिंक्स पाहायला मिळतात, व्हिडिओ फोटोज पाहायला मिळतात. म्हणजे अगदी परवा दिवशीपर्यंत सुद्धा सगळं काही चांगलं चालू होतं. मात्र वरवर करणी जरी हे सगळ्यांना पाहताना चांगलं चालू आहे असं वाटत असलं तरी सुद्धा चैताली भोईर यांच्या म्हणण्यानुसार चांगलं चालू नव्हतं. कारण पती असलेले नकुल भोईर हे जरी सामाजिक क्षेत्रात खूप चांगलं काम करत असले किंवा इतरांना माहीत नसलं तरी सुद्धा स्वतः चैताली यांना या सगळ्याच्या बाबतीत अतिशय वाईट अनुभव आलेले होते. त्यांचं स्वतःचं असं म्हणणं आहे की पतीने अनेकदा आपल्यावर वारंवार चारित्र्यावरून संशय घेत होते आणि त्यामुळेच त्यांच्या डोक्यात कुठेतरी तोच राग जो आहे तो निर्माण होत होता. वारंवार चारित्र्याच्या संशयावरून या दोघांमध्ये सुद्धा वाद व्हायचे, खटके उडायचे. सार्वजनिकरित्या असं काहीही दाखवलं जात नव्हतं. अर्थात अशा पद्धतीचे खटके हे कोणत्याही जोडप्यांमध्ये, पती पत्नींमध्ये होत असतात. त्यामुळे या सगळ्यामध्ये सुद्धा ही लहान मोठी भांडणं असतील असं वाटायचं. मात्र परवा दिवशी कालच्या रात्री नेमकं काय घडलं? काल रात्री असं घडलेलं होतं. मुळातच आत्ता जी काही माहिती समोर येते या माहितीच्या नुसार हे दोघेही अनेकदा एकत्र पार्टी करायचे, एन्जॉय करायचे. दोघांचं बॉन्डिंग हे सार्वजनिकरित्या अतिशय चांगलं होतं. तशाच पद्धतीने काल सुद्धा या दोघांनी पार्टी केली. अगदी म्हणजे घरातच बसून या दोघांनी सुद्धा मद्य सेवन केल्याचं काही बातम्यांमधून समोर येत आहे. त्यामुळे या दोघांनी सुद्धा पार्टी केली, एन्जॉय केलं, मद्य सेवन केलं. मात्र त्यानंतर या दोघांमध्येही खटके उडायला सुरुवात झाली. आता हे वाद नेमके कशावरून झालेले होते याविषयीची सविस्तर माहिती अजून समोर आलेली नाहीये. मात्र तरी सुद्धा या सगळ्यामध्ये घडलेलं असं होतं की नकुल आणि चैताली या दोघांचेही वाद सुरू झाले. या वादाचंच रूपांतर इतक्या मोठ्या प्रमाणात हे वाद चालू झाले की मग ह्या वादाचं रूपांतर कुठेतरी हातापायीवरती हे दोघं सुद्धा आलेले पाहायला मिळाले. झटापट दोघांमध्येही चालू झाली. नकुल यांनी सुद्धा कुठेतरी ओव्हर ड्रिंक केलेलं होतं आणि त्यामुळेच चैताली या मुळातच ज्या शरीरयष्टीने सुद्धा अगदी सुदृढ होत्या त्या चैतालींना आवरणं नकुल यांना झेपलं नाही किंवा त्यांना तशा पद्धतीने प्रतिकार करता आला नाही आणि त्यामुळे जेव्हा या दोघांमध्ये काहीशी झटापट सुरू झाली तेव्हा अगदी सहज पद्धतीने चैताली यांनी नकुल यांना संपवण्यासाठीचा प्लॅन आखलेला होता आणि तशाच पद्धतीने त्यांनी एका कापडाने गळा आवळून नकुल यांची हत्या केली. नकुल यांनी प्रतिकार करण्याचा कदाचित प्रयत्न केलाही असेल, मात्र त्या सगळ्या सिच्युएशनमध्ये ते एकटे असताना त्यांना फारसा काही प्रतिकार करता आला नाही आणि या सगळ्यामध्येच या दोघांची झटापट झाली आणि त्यातूनच नकुल यांची हत्या सुद्धा झाली. हे सगळं जे काही घडलं हे स्वतः त्यांच्या घरामध्येच घडलं. त्याच घरामध्ये घडलं ज्या घरामध्ये त्यांची दोन्ही मुलं बेडरूममध्ये झोपलेली होती आणि हे पती पत्नी दोघेही हॉलमध्ये होते. त्याच ठिकाणी हे सगळं घडलं. पहाटे 2:30च्या दरम्यानची ही सगळी घटना आहे. सकाळ होता होता ही सगळीच घटना जी आहे ती अगदी सगळीकडे ही बातमी सुद्धा पसरली आणि तशाच पद्धतीने पोलिसांना सुद्धा याविषयीची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठलं, घटनास्थळावरती सगळे पंचनामे झाले, त्याच्यानंतर बॉडी ताब्यात घेतली आणि त्याच ठिकाणी उपस्थित असलेल्या स्वतः चैताली यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलं, त्यांनाही अटक करण्यात आली. आता जी काही पोलिसांकडून माहिती मिळते त्यानुसार चैताली यांनी स्वतःचा जो काही गुन्हा आहे तो कबूल केलेला आहे. पती वारंवार चारित्र्यावरून संशय घ्यायचा आणि त्यावरूनच हे सगळं झालं असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र अर्थातच या सगळ्यावरती आता पोलीस तपास करत असलेले पाहायला मिळतात. केवळ या सगळ्यामध्ये चारित्र्याच्या संशयावरून झालेले वाद होते की यामागे आणखी काही कारणं होती असा सुद्धा सगळा तपास केला जातोय. कारण सार्वजनिकरित्या या दोघांमध्ये कसलेही खटके उडत असतील असं कधीही कुणालाही वाटलेलं नव्हतं, त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा वाटलेलं नव्हतं. मग असं सगळं असताना अचानकपणे एका रात्रीत असं काय घडलं? परवाच्या दिवशीचा दिवाळी पहाटचा कार्यक्रम इतका छान झालेला होता, दोघांनीही आपापल्या पेजेसवरती पोस्ट केलेले होते. मग असं सगळं असताना एका दिवसामध्ये या दोघांच्यात इतकं काय बिनसलं किंवा अगदी आपण जर पाहायला गेलो तर जी काही माहिती समोर आली त्यानुसार या दोघांनी आधी एकत्र बसून ड्रिंक केलेलं होतं. ज्या अर्थी या दोघांनी ड्रिंक केलं होतं त्या अर्थी तोपर्यंत सुद्धा या दोघांमध्ये सारं काही अलबेल होतं, वाद झालेले नव्हते. मग अचानक ड्रिंक केल्याच्या नंतर किंवा ड्रिंक करत असताना या दोघांमध्ये असं नेमकं काय घडलं ज्यामुळे चैताली यांनी थेटपणे आपल्याच पतीची, ज्याच्याबरोबर प्रेमविवाह केलेला होता, जो पती चैताली यांना नगरसेविका करण्यासाठी इतके प्रयत्न करत होता किंवा त्या दृष्टिकोनातून सगळी तयारी झालेली होती, असं सगळं असताना सुद्धा चैताली यांनी पतीचा खून नेमका का केला हा खूप मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. केवळ चारित्र्याचा संशय की यामागे आणखीन काही आहे? हे केवळ वाद झाले आणि या वादाच्या रागातून केलं गेलेलं कृत्य आहे की मग ठरवून केलं गेलं होतं, ठरवून हा सगळा कट रचला गेला होता का? या सगळ्याच अनुषंगाने सध्या चिंचवड पोलिसांचा तपास सुरू असलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे या तपासातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे पुणे, पिंपरी चिंचवड या दोन्ही सुद्धा शहरांमध्ये नकुल भोईर यांच्या जाण्याने सामाजिक कार्यकर्ते असणाऱ्या नकुल भोईर यांच्यामुळे कुठेतरी आता मोठी पोकळी निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे अगदी आज सकाळपासून जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या राजकीय नेत्यांकडून, सामाजिक कार्यकर्त्यांकडून सुद्धा त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते किंवा त्यांचं हे अकाली जाणं कोणालाही पटलेलं नाहीये. त्यामुळे सामाजिक कार्यात इतके चांगले असणारे किंवा ज्यांची अतिशय चांगला व्यक्ती अशी एक प्रतिमा होती, त्या नकुल भोईर यांचं खरंच दुसरं रूप असं होतं का की ते पत्नीला इतका त्रास द्यायचे, की मग त्यांच्याबरोबर ठरवून प्लॅनिंग प्लॉटिंग करून काही घडलंय, असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित होताना पाहायला मिळतात. याच प्रश्नावर आता चिंचवड पोलीस तपास करताना पाहायला मिळतील. या सगळ्या तपासातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.